टाइम झाला काय माहिती आज मालक काय बोलत काय नाही. हा ठेकेदार बी असा आहे ना, तुकडे टाकडे उचलायला सांगेल आज. आपलं आपलं कामाला लागलं जा. ऊन तर लय झालं, 11 वाजले ना, उन्हाचाच टाइम आहे. अरे बापरे, आता हे कुठं उचलून टाकायचे काय माहिती, मालकाचा पत्ता नाही येत. ते आले असते त्यांनी सांगितलं असते उचलून उचला तिला टाका. कुठं उचलायचे काय माहिती. त्या दिवशी म्हणे इथून उचला त्या दिवशी टाका म्हणे. आज बाकीच्या बाया नाही वाटतं, आज माझ्यावरच आहे काय करून. अरे किती ऊन झालं, मस्त 6 घंटे गेले पण.
इकडं कुठं लागले कामाला?
हा
इकडं कुठं लागले?
तुम्ही काल म्हणे नाही उचलायचं,
ते कधी आली?
अर्धा तास झाला.
अर्धा का?
हा
आज कोण उशीर गेला?
आज आहे ना पाहुणे येईल होते घरी, मग त्याच्यामुळे टाइम झाला.
पाहुणे?
हा
अहो पण मग तुम्हाला माहिती आहे, पाणी पावसाचं लवकर बांधून मोकळं व्हायचे.
आपण माझा जेव्हा टाइम होईल तेव्हाच येईन ना मी, असं थोडी.
अहो त्या भाडेकरूच्या घरात पाणी घुसलं रात्री.
मग काय करायचं आता, मी मामा काम चालू आहे
मग असं पटकन यायचं ना, 9:30 9ला यायचं.
करायला ते माझं काम.
हा, हाजरी जास्त वाढून लागत आहे ना.
आता मिस्त्री नाही आले अजून, मिस्त्री आहे की तर मी तरी आले आले आज.
आणि ते बाकीच बाय निघले ते एवढं ते एक राहिला तिकडे तिकडं चाल, ते राहू दे.
कुठं
ते बाय व्यवस्था मिस्त्री होते, ते तुकडे टाकडे येतात ना तुम्ही ते.
आता इटा वाहते ना,
नाही ते राहू दे, या ठेवून कधी व्हायचं ते?
आज काय काय मला
ते जमीन घे. एक तर उशीर झाला, ते तुकडे टाकले रस्त्यातच आहे ना.
कुठं नेते काय माहिती मला. इकडं काय आता मी उचलले होते इथले तुकडे,
आणि हे काय हे बघ इथून हे बघ इकडे आहे बा पाठीमागे किती तुकडे आहे.
हेच उचलत होते ना मग मी. हा
आणि तिकडं काय करते एकट्या?
आता करायला हळूहळू सगळं एक एक, आधी एक खटी कसं काय मला.
पाहुणे गेले का आता?
हा
काय अजून
नाही गेले ना,
बाकीचे बाया काऊन नाही आल्या?
मला काय माहित कोण आले. पण मालक तुम्ही का मी? मी तर कामदार आहे ना, मला जेवढं सांगितलं
आपण मग तुमच्या जोडीदारी नाही ते.
मला नाही माहित.
हे पहा ना, तुम्ही काय करू राहिली इथं?
हे काय करू तुम्ही?
हे मोठा तुकडे सोडून ते काय घेऊन राहिले लहान लहान?
भरूच राहिले ना मी, तुम्ही असं काय करू मालक?
हे पहा कसे सोडले. मोठे मोठे घे, आवरा लवकर पट.
हा मी करते मग काम, तुम्ही जा.
नाही नाही, माग उभं राहून काम करून घ्यावं लागेल.
आज तुम्ही मला मागे शिकता, तुम्ही हाय उभा. मला धरा ना, खुशाल पाहते रे, वजन एवढं मोठं
काय आता कामाला मला लावले का तुम्हाला?
मग धर लागत थोडं उचली दे ना मी.
काय ते राहू दे, इकडे घ्या.
काय
चल, एक काम आहे इकडे.
कुठं
तुमच्या कोणी असं काम नाही होणार.
मग हे काय करू तुम्ही?
चल माझ्यासोबत
हात सोडा ना.
चला ना, एक मिनिट ऐका.
हो मालक, असं ना करू.
मिस्त्री अजून नाही गेले, बाया पण येणार नाही तोपर्यंत आपलं काम करून घे.
मग कायचं काम? हो तुम्ही मला काय असं थोडी म्हणेल, तुम्ही मला कामाला आणलं का?
चला तुम्ही म्हणजे कामच आहे ना, 5 मिनिटं ऐका तुम्हाला.
असं कामाला आणलं नाही हो मालक, मी काय अशी तशी बाई दिसते का तुम्हाला?
नाही नाही, जास्त पैसे आहेत तुम्हाला.
मालक ऐका बरं का, सोडा.
ऐका ना, रोजापेक्षा आहे ना दुप्पट देतो मी.
काय?
चला ना, काम आहे तुमचं.
अहो नाही नाही, मी काम करून पोट भरते मला.
मागं तर चला.
मी काय अशी तशी बाई नाही सारखं तुम्ही दोघांचं.
अहो मागं चाला, माझं ऐका तुम्ही.
तुम्ही जरी ठेकेदार आहे तर मग काय काही करशाल का?
मग पैसे नाही लागत का? आणि हे पा, अहो हे असे मिस्तर किती देतं तुम्हाला?
पैसे तर मग मी काम करू राहिले ना. किती म्हणजे?
300 रुपये.
हा
हं? 2000 रुपये देतात.
नाही हो मालक.
ऐका तुम्ही, आणि तुम्हाला इथून पुढं कायमचंच काम नाही, कायमचंच काम तुम्हाला.
अहो हे काय मालक असं काय करा तुम्ही?
हां ऐका तुम्ही, माग चला, माग
तुम्ही सोडा ना. हा अहो तिकडं कुठं कोणी पाहिजे ना मालक, नका नका मला नाही.
चला. अहो ते माणसं येतील परत. ऐका तुम्ही, तुम्ही माझं ऐका, माणसं येतील.
अहो तुम्ही असं काय करू राहिले आज?
चला.
मालक सोडा ना. ऐका, अहो सोडा इकडं मला कुठं मालक असं नका करू मालक, सोडा मला.
अहो तुम्ही लय दांगडू करू राहिले, ते बाय येतील ते परत. चला
अहो मालक चांगलं नाही बरं का हे असं.
तुम्ही दांगडू करू नका, त्या बाय येतील लांबून ऐकतील, आवाज देईन आपला.
अहो मी कामाला येते, मी पोट भरायला येते, मला काय माहिती असं का असाल तुम्ही.
पोट भरा, मग पैसे देऊ राहिलो ना.
पैसे का बोलाल मग 20 लाखाचे दिले.
हं. दिवसभर 300 रुपयावर काम करताय.
अहो 300 म्हणजे माझ्यासाठी तेच नाही.
बरं जाऊ दे आता, तुम्ही टाइमपास न करू बरं का. माणसं जर राहिले ना तर आजवर राहीन आपलं.
मालक सोडा ना, सोडा ना मालक, हात सोडा ना मालक, असं नका करू ना.
हं.
अहो सोडा ना, लय दुखू राहिलं मालक, सोडा ना. हा मालक मालक सोडा सोडा मालक,
अहो काय नाही देऊन करत ते कळलं ना मला.
असं नका करू मालक, असं नका करू, मला नाही आवडत आहे असं काही.
चला ना.
नाही हो नाही नाही मालक, मालक सोडा ना मालक.
हा तुम्ही असं आजूबाजू पळू नका आणि चला ना. ऐका हो तुमचं तुमचं
मालक कोणा जर पाहिलं ना लय अवघड होईल बरं का मालक, सोडा.
नका ना मालक.
कळलं मग. तुम्ही नसन ऐकत ना तर मिस्त्रीने जरी लावलं तर काम माझं आहे, मी ठेकेदार आहे, त्याच्यावरला आहे मी.
अहो, मालक असं नका करू, मग पोट पाणी याच्यावरच चालतं.
तुमचं पोट पाणी चालतं, तुम्ही पैसे देऊ राहिलो.
अहो, पैसे तुम्ही यायचे नाही देऊ राहिले.
आता लोक असे आहे ना, 100 बाय माझ्याकडे कामाला होते.
अहो, पण मी नाही तशी, मी काम करून पोट भरते.
ते मिस्त्रीच्या मागं 17 कामावर हिंडले बॅग, इथं एकच कामावर राहा माझ्यासोबत. तुम्ही ऑफिसला ठेवतो तुम्हाला मी.
नाही हो मालक, असं नका करू मला.
हे काय करताय ऊन आता ऑफिसला आहे, माझ्या ऑफिसला फक्त तुम्ही आहे ना, किती फ्लॅट गेले, किती प्लॉट गेले, किती पैसे आले, किती.
मी शिकेल नाही, मी अडाणी म्हणून मी असं काम.
अहो तुम्ही नुसतं नावाला बसा, घरी बायकोला संशय येऊ नये म्हणून.
मी काय करू बाई आता, मला काय ऐकत.
हा डायरेक्ट आहे ना, तुम्ही ऐका माझ्याकडेच राहा आणि नसेल जमत तर निघा घरी आता. चालू कामातून निघाले.
अहो मालक, मग पोट पाणी याच्यावर चालतं.
नाही नाही, असे किती का बाया पाहून घेईन मी.
मी लहान लहान पोर आहे मालक घरी, आम्हाला कामाची गरज आहे.
नाही नाही, निघा निघा निघा.
मालक ऐका ना.
नाही नाही, निघा आता, निघा तुम्ही.
मग आजचे पैसे,
ते मिस्त्री.
आजचे 300 तर द्या.
नाही नाही, निघा. आजवर कामात नसतं देत मी. 10 मिनिटाचं काम नाही तर दांगडू करत इकडं तिकडं.
लोक बाई त्यांच्या मनासारखं केलं तरच ठेवते कामावर. मला कामावर सुद्धा ठेवीना, काढून दिलं त्यांना कुशाल. आता कुठं कामाला जाऊ मी? पण मग अशी घाण कामं केल्यापेक्षा तर घरी राहिलेलं बरं. याचं कोण रिकामं आहे ऐकायला.